एक अतिशय वाईट घटना, एक नाही दोन घटना अमरावती जिल्ह्यामध्ये घडल्या, ज्याच्यावर मी आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छिते. चांदूर रेल्वे म्हणून एक पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी मेश्राम नावाच्या मुलाला खूप मारहाण झाली, त्याचा मृत्यू झाला. त्याचा ज्या वेळेला पोस्टमार्टम करण्यात आलं त्यावेळेला त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला हे लक्षात आलेलं आहे. असंच एक घटना झाली गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये, अमरावती कमिशनरेटच्या अंडरमध्ये एक नेपाली बाई होती. त्या नेपाली बाईला खूप मारलं, तिच्यावर डाऊट होता तिने चोरी केली म्हणून. नंतर ते सिद्ध झालं की त्या बाईने चोरी केली नाही, पण त्या बाईला इतकं मारलं की तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं आणि ती मग झुंजत होती त्या हॉस्पिटलमध्ये. अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत उपमुख्यमंत्री साहेब माझी आपल्याला, शंभूराजे देसाई साहेब माझी आपल्याला विनंती आहे की ह्याच्यावर ऍक्शन घेणं गरजेचं आहे. तातूर फातूर ऍक्शन वुमेन्स कमिशननी नोट घेतली याची आणि म्हणून त्या नेपाळी बाईला मारणाऱ्यावर तातूर फातूर ऍक्शन झाली आणि चांदूर रेल्वेचा जो पी I आहे त्याच्यावर अजून काहीच ऍक्शन झालेल्या नाहीत. या अशा घटना महाराष्ट्रामध्ये वाढतायत आणि या त्यांच्यावर थोडासा निर्बंध आला पाहिजे. मारहाण पोलिसांनी दादागिरी करावी, पण कशासाठी करावी हाही विषय आहे. पोरं जर मरत असतील आणि तिथे जर येणारे ते त्यांच्यावर जर अशा प्रकारे वार होत असतील तर याच्यावर सरकारने गांभीर्यानं या ठिकाणी घेण्याची गरज आहे.
प्राजक्त तनपुरे, प्राजक्त तनपुरे, प्राजक्त झालं का तुझं?
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात तिसगाव तालुका पाथर्डी इथं
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. हां,
या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. या प्रकरणाचा संबंधित एस पी कडनं तातडीनं अहवाल मागवला जाईल आणि आणि एस पीकडनं देखील आणि सीपीकडनं देखील अहवाल मागवला जाईल आणि जे कोणी या अहवालामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर उचित कार्यवाही केली जाईल.
धन्यवाद.
अध्यक्ष.